नमस्कार. आज आपण एका विशेष आध्यात्मिक संदेशावर जरा बोलणार आहोत. श्रावण सोमवार आहे, तर त्यानिमित्ताने आपल्यासमोर आहे महादेव संदेश, श्रावण सोमवारचे दिव्य आवाहन, यातले काही महत्त्वाचे भाग. उद्देश हाच की यातले मुख्य विचार, मार्गदर्शन समजून घ्यावं. सुरुवात एका विचाराने करूया. मनात शिव असला तर कोणतंही संकट नसेल, पण मन रिकामा असेल तर देव समोर असूनही शांती नसेल. हा विचारच आपल्याला थांबवायला लावतो, नाही का?
निश्चितच. अगदी गाभ्याला हात घालणारा विचार आहे हा. आणि या संदेशाचा सूर पण असाच आहे, माहितीये का? म्हणजे महादेव यात काय सांगतात की बाह्य गोष्टींपेक्षा आतली भावना किती महत्वाची आहे.
अच्छा.
म्हणजे जसं की
जसं की किती बेलपत्र वाहिली यापेक्षा ती वाहताना मनात श्रद्धा किती आहे ते जास्त महत्वाचं. किंवा समजा अभिषेक करतोय आपण, तर ते दूध किती आहे यापेक्षा आपलं मन किती शुद्ध आहे, ते निर्मळ पाण्यासारखं, ते त्यांना जास्त प्रिय आहे. हो, आणि मंत्रजपाबद्दल पण असंच काहीसं, की फक्त शब्द म्हणायचे नाहीत, तर त्यात इतकं रमायचं की स्वतःला विसरायचं. त्यातच खरी कृपा आहे असं म्हटलंय. म्हणजे सगळा फोकस हा आतल्या स्थितीवर आहे, दिखाव्यावर नाही.
अगदी बरोबर. हा संदेश कर्मकांडाला नाकारत नाहीये अजिबात, पण त्यामागचा हेतू, ते जे समर्पण आहे ना, त्याला जास्त महत्त्व देतोय. म्हणजे महादेव पूजेच्या थाटामाटाला नाही बघत, तर भक्ताचं ते जे खरं समर्पण आहे ना, त्याला ओळखतात. त्यांच्यापर्यंत पोचायचं असेल तर काय म्हणतात त्याला, अहंकार, तो मीपणा, तो बाजूला ठेवावा लागतो.
बरोबर.
त्यामुळे श्रावण सोमवार हा फक्त विधींचा दिवस नाहीये, तर तो एक प्रकारे आत्मपरीक्षणाचा क्षण आहे, आतून बदलण्याचा क्षण.
हे आत्मपरीक्षण आणि बदल यासाठी काही मार्गदर्शक तत्व किंवा काही कृती पण सांगितल्या त्यात, बरोबर?
हो, सुचवल्या आहेत. जसं की
सकाळी लवकर उठायचं, शांतपणे काही क्षण फक्त शिवाला द्यायचे, धावपळ सुरू व्हायच्या आधी.
अगदी. आणि पूजेच्या वेळी पण शिवलिंगावर गंगाजल, बेलपत्र हे सगळं अर्पण करताना प्रेम हवं, म्हणजे ती भावना महत्वाची.
पुन्हा तेच, विधीपेक्षा भावना श्रेष्ठ.
हो, हे उपचार नाहीत फक्त, तर आपल्या आतल्या प्रेमाची, श्रद्धेची ती एक अभिव्यक्ती आहे.
आणि ओम नमः शिवाय याचा 108 वेळा जप, याने म्हणतात मनाला शांती मिळते.
हो, ती एक प्रकारची स्थिरता येते विचारांमध्ये.
पण मला एक मुद्दा खूपच वेगळा वाटला. फक्त अन्नाचा उपवास नाही, तर विचार आणि शब्दांचा पण उपवास. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा हे जरा.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे खरं तर. विचारांचा आणि शब्दांचा उपवास म्हणजे काय, तर फक्त वाईट बोलणं टाळणं किंवा नकारात्मक विचार टाळणं एवढंच नाही येते, तर अनावश्यक मानसिक गोंधळ कमी करणं.
सततची काळजी किंवा ती निरर्थक बडबड असते ना मनात, त्यातून स्वतःला बाहेर काढणं.
अच्छा, म्हणजे आतून शांत होणं.
बरोबर. त्याने मनाची शुद्धता वाढते, आपण जास्त सजग होतो आणि मग खरी शांतता अनुभवता येते.
आणि यासोबतच गरजूंना अन्न देण्याचं महत्त्व पण सांगितलं आहे.
हो.
हां, सेवाभावातून पण देवाचा अनुभव.
हे सगळं आजच्या काळात किती लागू होतं नाही का? धावपळीचं जीवन, पैसा, प्रसिद्धी, मोबाईलचा सततचा आवाज.
खरंय, मन हरून जातं यात.
अगदी, आपण स्वतःपासूनच दूर जातो कधीकधी. हा संदेश आपल्याला आठवण करून देतोय की श्रावण सोमवारसारखे दिवस ही एक संधी आहे परत एकदा आत डोकावण्याची, स्वतःला रिचार्ज करण्याची.
बरोबर. असं वाटतं जणू महादेव हळूच सांगतायत की अरे, बाहेरच्या गोंधळात हरवला असलास तरी माझ्याकडे येण्याचा मार्ग खुला आहे. एकदा आत वळून बघ, शांततेचे, समाधानाचे मार्ग आपोआप सापडतील.
हो ना, ही फक्त एक दिवसाची धार्मिक कृती नाहीये, तर ही स्वतःला पुन्हा शोधायची एक प्रक्रिया आहे, आतून शुद्ध होण्याची.
स्वतःच्या मूळ स्वरूपाशी परत जोडलं जाण्याची संधी.
अगदी, भौतिक जगाच्या पलीकडे जाऊन आपल्या अस्तित्वाचा खरा अर्थ काय याची आठवण करून देणारा हा संदेश आहे.
आणि मग या चर्चेच्या शेवटी एक साधा पण खूप सुंदर संदेश आहे. आज श्रावण सोमवारी घरात एक दिवा लावा, जो फक्त बाहेरचा नाही तर मनातला अंधार पण दूर करेल. मनात शांती जागवा आणि जीवनात शिवाला आणा, म्हणजे ती मूल्य, सत्य, शांती, प्रेम, त्यांना जागा द्या. कारण असं म्हणले, श्रावण सोमवारी जो आपलं मन देतो त्याला महादेव संपूर्ण जीवन देतो.
इथे मन देणं यावरचा भर तो खूप महत्वाचा आहे आणि विचार करायला लावणारा. याचा अर्थ फक्त एका दिवसाच्या विधींपुरता आहे की हे जे मन देणं आहे, हे समर्पण, ही सजगता, ही शुद्धता आपण वर्षभर कसं जगू शकतो? आपल्या प्रत्येक कामात, प्रत्येक विचारात कसं आणू शकतो?
हो, हा खरा प्रश्न आहे.
हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो या संदेशातून आपल्याला मिळतो. पुढे विचार करण्यासाठी.